अल्पमतातल्या विरोधकांनी याचा विरोध केलेला आहे, पण पाशवी बहुमत त्यांचं असल्यामुळे आमचा आवाज काही फारसा आजही लोकसभेचं अधिवेशन सुरू होत आहे, त्यालाही आमचे राहुलजी गांधी या कायद्याला विरोध करणार आहेत. त्या संदर्भात आपली चर्चा होईल.
नेमका हा कायदा आतापर्यंत निघाला नाही, यावेळेस का निघाला, काय सांगा?
नाही, सरकारला मुळात हे सरकार संविधान विरोधी आहे, मनुवादी संस्कृतीचं सरकार आहे. 97% लोकांचंच राज्य, या 3% लोकांचं राज्य असलं पाहिजे आणि 97% लोक आपल्या शेतावर मजूर म्हणून राबले पाहिजे. अदानी अंबानीला पूर्ण शेती, पूर्ण उद्योग या देशातले त्यांना बहाल करायचे आहे आणि मनुवादी संस्कृती पुन्हा बहाल करायची आहे. आज लोकशाही, शिक्षण, आरोग्य, शाळा बंद होत आहेत, दवाखाने बंद होत आहेत, डॉक्टर नाहीत, दवाखान्यामध्ये जर एखादा माणूस भरती झाला तर त्याची औषधाची सोय नाही. याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे. सरकार विरोधात जो बोलेल त्याचा आवाज दाबण्यासाठीचा हा कायदा.